वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं उपस्थित या संस्थेचे संस्थापक आमचे मित्र माननीय बंडू सर, त्यांचे सर्व सहकारी, ह्या संस्थेमध्ये काम करणारे सर्व शिक्षक, शिक्षकेतर सर्व कर्मचारी, डफळापूर आणि डफळापूर परिसरातून आलेले सर्व पालक, वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, या गॅदरिंगच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा देतो. इंग्लिश मीडियममध्ये खूप चांगल्या पद्धतीनं कामकाज सुरू आहे. चांगला रिझल्ट या शाखेचा आहे, शाळेचा आहे आणि एक नवीन चांगली पिढी घडवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून होतं आहे. तर ते काम आणखी चांगल्या पद्धतीनं व्हावं अशा पद्धतीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत, सदिच्छा आहेत. शिक्षणाशिवाय आपल्यासमोर कुठलाही असा ठोस पर्याय नाही की ज्यामुळं आपली सामाजिक परिस्थिती बदलेल, आपल्याला समाजामध्ये सन्मान मिळेल आणि आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नती होईल. असा कुठलाही शिक्षण सोडून दुसरा पर्याय आज घडीला आपल्यासमोर नाही. आणि त्यामुळं बंडू सरांनी शिक्षण क्षेत्रामध्ये उतरण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्यामुळं अनेक कुटुंबामध्ये एक नवीन चांगली पिढी निर्माण होण्यासाठी मदत होईल. मी परत एकदा सर्व विद्यार्थ्यांना, ज्यांनी या स्नेहसंमेलनामध्ये भाग घेतला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. माझा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो.